प्रणाम. या राजकारणात पन्नास पंचावन्न वर्ष झाली मी आहे. मी अनेकदा ना ज्यांनी मला कुठल्या तरी मंत्र्याविरुद्ध किंवा आमदाराविरुद्ध किंवा याच्याविरुद्ध माहिती मिळव माहिती दिली ना, गोपनीय कागदपत्र दिली आणि मी त्यांच्याकरता भांडलो माझ्या मीडियामधून, त्यावेळी प्रिंट मीडिया होता. आईला नंतर मी बघितलं की एक वर्ष दोन वर्षांनी केव्हा तरी मी बघितलं तर हे दोघं काय म्हणतात त्याला एकदम दोस्त, म्हणजे ज्यांनी मला कागदपत्र पुरवले आणि त्याची एक्सपोज केला त्याला, तोच त्याचा सगळ्यात निकटचा दोस्त. आम्ही आमच्या ग्राम्य भाषेत असं म्हणतो की लंगोटी में गोटी. हा, असे होतात साले लंगोटी में गोटी. अरे कालपर्यंत तू असा त्याच्यावर एकदम चढत होतास ना, मग आज एकदम हा काय प्रकार झाला. पण असं होतं यार. हे आता आज हे प्रकरण आलं ना सगळीकडे, कृषी मंत्री या तुमच्या माणिकराव कोकाटेंना दोन वर्षाची शिक्षा, त्याच्यामध्ये कंप्लेनंट जो होते हे तुकाराम दिघोळे, आईला कठीण आहे. पंच्याण्णव साली त्यांनी तक्रार केली, त्यावेळेला त्यांची दुश्मनी होती. सत्त्याण्णव साली हे परत लंगोटी में गोटी होते दोघं, अक्षरशः दोस्त यार दोस्त. आता त्या दिघोळीने खरं म्हणजे हे माणिकराव कोकाटेला सांगायला पाहिजे, कोण आमच्यासारखे सल्लागारांचे सल्ले घेत ते. अरे तो झाला ना तर तुझ्या लंगोटी में गोटी, तर त्याला सांगून ती केस मागे घ्यायची ना, तेव्हाच घ्यायची, त्यावेळेला का बेफिक्री दाखवली. अनेक केसेसच्या बाबतीत राजकारण्यांच्या मला असं दिसतं बरं का की तुमचं पॅचअप झालं, तुम्ही पैसे दिले. अनेक वेळा तर असं होतं की त्याला पैसे देऊन त्याला गप्प करतात, पण तो काय करतो, तो बोलत राहतो, पण कोर्टातली केस पण मागे घ्यायला पाहिजे ना यार. मी ज्यांचा सल्लागार असतो त्यांना सांगतो, बाबा तुम्ही दिले ना त्याला एवढे, केलं ना पॅचअप, आता पहिली गोष्ट ती केस काढून घ्या, त्याची तक्रार विड्रॉ करून घ्या कशाच्याही संदर्भात. हां, तुम्हाला पॅचअप नाही केलेलं तुम्ही, मग त्याला करू द्या, लढू द्या, तुम्ही पण लढा, त्याला वकील हे करा. तर माणिकराव कोकाटेच्या संदर्भामध्ये तुकाराम दिघोळे आता नाही आहेत बिचारे, चांगला माणूस होता, पण त्यांनी रागापोटी केलेल्या केसेस होत्या त्या आत्ता, आता पंच्याण्णवची केस आत्ता आली म्हणजे किती वर्ष झाली रे? ही पंचवीस वर्ष झाली आणि ती पाच नाही, हां तीस वर्ष झाली.
तीस वर्ष
अरे काय यार, तीस वर्षांनी केस येते, त्याच्यासमोर दोन वर्षासाठी शिक्षा होते. बरं, कायदा काय आहे की दोन वर्ष शिक्षा झाली तर ॲटोमॅटिकली तुमची आमदारकी आणि खासदारकी जी आहे ती रद्द होते. आपण राजीव गांधीची के राहुल गांधीची केली होती की नाही परवा, केली होती ना, लगेच काही तासाच्या आत उडवला होता त्याला, घरातून सामान पण त्याचं बाहेर काढलं होतं. मग या माणिकराव कोकाटेचं सामान बाहेर काढणार का? त्याची आमदारकी आपोआप रद्द होणार का? नाही होणार ना. आपले बसलेत ना तिथे अध्यक्ष राहुल नार्वेकर, ते कसे काढतील त्याला?
नाही ना, तो युतीचा घटक आहे ना, नसता तर काढला असता त्याला आता शंभर टक्के. हा जर माणिकराव कोकाटे राष्ट्रवादी शरद पवारमध्ये, तो अजितदादामध्ये ना, तर तिकडे असता तर त्याला शंभर टक्के काढला असता. काय गेलीच. आता तर काय आहे ना, त्याला अपिलाला वेळ मिळालेली आहे, काहीतरी मला वाटतं तीस दिवस काहीतरी दिले त्याला मला वाटतं, तर तो अपील करेल आता. आता याच्यातली गोची अशी आहे की नुसतं अपील नाही उपयोगी, स्थगिती मिळाली पाहिजे त्या शिक्षेला. राहुलला मिळाली होती म्हणून राहुलला परत खासदार केलं, चार का सहा दिवसात तो परत खासदार पण झाला. हा पण होऊ शकतो, हा पण होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याला मंत्रिपदी ठेवायचंच असेल ना तर हे मंत्रिपदी ठेवू शकतात, कारण सहा महिन्यात पुन्हा निवडून येण्याची अट असते आणि सहा महिने विदाऊट एनी सभागृहाचं, कारण त्याची आमदारकी समजा रद्द झाली तर काय होईल, सहा महिने तो सदस्य राहणार नाही, पण मंत्री राहू शकतो. शेवटी हा माणिकराव कोकाटेचा निर्णय हा आपल्या धनंजय मुंडेसारखाच अजितदादांनी घ्यायचा आहे. फडणवीस म्हणणार बघा तुम्ही काय करायचं ठरवा, तो दोषी ठरलाय, आता त्याला स्थगिती नाही मिळाली तरी तो मंत्री राहू शकतो, आमदारकी जाऊ शकते. आता हे काही नाही, गंमतच आहे की नाही सगळी. पण माणिकराव कोकाटेच्या बाबतीत मला माझे इंट्युशन सांगते बरं का, माहिती नाही देते मी तुम्हाला, माझं इंट्युशन सांगतं की या शिक्षेला पंच्याण्णव सालच्या गुन्ह्याच्या बाबतच्या शिक्षेला हायकोर्टामध्ये स्थगिती मिळेल, स्थगिती मिळेल. याचं कारण सरकारी वकील जे आहेत तेच विरुद्ध उभे राहणार की नाही, याला स्थगिती देऊ नका म्हणणारे कोण असणार? सरकारी वकील असणार. सरकार कुणाचं आहे? महायुतीचं आहे. महायुतीचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीसांचे सहकारी कोण आहे? अजितदादा आहे. याचा अर्थ काय होतो की सरकारी वकील वकील असं काय म्हणतात, नरोवा कुंजरोवा भूमिका घेतात, माय लॉर्ड तुम्ही ठरवा स्थगिती द्यायची की नाही. त्यांनाही कळतं की यांची काय फार याला स्थगिती मिळू नये अशी इच्छा नाही आहे, जाऊ द्या, देऊन टाकू स्थगिती. स्थगिती द्यायला काय जात आहे? मग स्थगिती मिळाली की पंच्याण्णवची केस आत्ता निघाली ना तीस वर्षांनी, तर आणखीन पंचवीस तीस वर्ष जातील ना राव, तोपर्यंत हे पण दिघोळीच्या मार्गाने तिकडे वरती भेटायला तिकडे गेलेले असतील. एनिवे, आत्ता तरी माणिकराव कोकाटे मला सेफ वाटतोय, स्थगिती मिळणार असा माझा अंदाज आहे. नाही मिळाली तरी सहा महिने ते मंत्रिपदी राहू शकतात. त्यांची राजकीय गरज किती वाटते अजितदादांना याच्यावरती अवलंबून आहे. धन्यवाद.